Solapur जिल्ह्याचे वरदान असलेल्या उजनी धरणाच्या अपडेटकडं आपल्या सर्वांचं लक्ष आहे. दर्शक हो, पाठीमागील काही दिवसांपासून पावसानं दडी मारली आहे, पावसानं विश्रांती दिली आहे. त्यामुळं उजनी धरण नेमकं किती भरतंय, दौंडचा विसर्ग किती येतोय याकडं आपल्या सर्वांची उत्सुकता आहे. त्यामुळं आज जो एकोणीस जून आहे त्या एकोणीस जून रोजी सकाळी सहा वाजताची उजनी अपडेट या पद्धतीने आहे. उजनीचा जो कालचा दौंडचा विसर्ग होता तो दौंडचा विसर्ग काही अंशी वाढला आहे. तो आज सकाळी सहा वाजता जर ची अपडेट आपण पाहिली तर आज सकाळी एकोणतीस जून रोजी सकाळी सहा वाजता दौंडचा जो विसर्ग आहे तो दोन हजार आठशे एकवीस क्युसेक्स इतका आहे की जो काल निम्म्या पंधराशेवरती होता. त्यामुळं दौंडची आवक थोडीफार वाढली आहे. दौंडची आवक जरी वाढली असली तरी उजनी धरणाची टक्केवारी पाहायला गेला आपण तर उजनी धरण अजून मायनसमध्ये आहे आणि ते वजा बेचाळीस पॉईंट पस्तीस टक्के धरण इतकं भरलं आहे. आणि टी एम सीमध्ये जर त्याचं कॅल्क्युलेशन व्हॅल्युएशन काढायला गेलं तर वजा बावीस पॉईंट एकोणसत्तर टी एम सी एवढी धरणाचं पाणीसाठा सध्या आहे. त्यामुळं दौंडची आवक चांगल्या पद्धतीनं वाढणं खूप गरजेचं आहे. दौंडची आवक जोपर्यंत दहा हजार वीस हजारच्या आसपास जात नाही तोपर्यंत धरणाची जी पाणी पातळी आहे ती झपाट्यानं वाढणार नाही. धरणाची पाणी पातळी जरी अजून मायनसमध्ये असली तरी परतीचा पाऊस आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं पडतो. त्यामुळे पश्चिम महारा परतीच्या पावसावरती उजनीची बऱ्यापैकी गणिते ही अवलंबून आहेत. गेल्या वर्षी आपण पाहिलं तर परतीचा जो शेवटचा ऑक्टोबरचा पाऊस होता त्या ऑक्टोबरच्या पावसानं चांगली हजेरी लावली आणि परिणामी उजनी धरण आहे ते अवघ्या काही दिवसामध्ये दहा ते वीस टक्के वाढलं होतं. आणि गेल्या वर्षीची पाणी पातळी बघितली तर ते आपलं उजनी धरण आहे ते साठ टक्क्यापर्यंत गेलं होतं. त्यामुळं उजनीचा परतीचा पाऊस आहे तो परतीचा पाऊस आता खूप महत्त्वाचा असणार आहे. हवामान खात्याने सुद्धा इशारा दिला आहे की पुढील आठवड्यामध्ये सुद्धा पावसाची हजेरी चांगली लागणार आहे. त्यामुळे पावसाची हजेरी चांगली लागली तर उजनी धरणामध्ये येणारी आवक आहे ती आवक आणखीन वाढून त्याचा फायदा हा सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीनं होणार आहे.